न्यू इंग्लिश स्कूल साक्री शाळेच्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा यशाचा नवा उच्चांक गाठत साक्रीच्या शिक्षण क्षेत्रात आपली मान अभिमानाने उंचावली आहे. साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील दहावी व बारावीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा शाळेत नुकताच सत्कार करण्यात आला. दहावीच्या परीक्षेत एकूण तीनशे शहात्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यापैकी तीनशे एकोणतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून शाळेचा निकाल सत्याऐंशी पूर्णांक नव्वद शतांश टक्के लागला आहे. विशेष गौरवाची बाब म्हणजे नेरकर भूपेंद्र किरण याने सत्त्याण्णव पूर्णांक ऐंशी शतांश टक्के गुण मिळवत शाळा व केंद्रात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तो एस टी बस चालक श्री किरण दत्तू नेरकर यांचा सुपुत्र आहे. नांद्रे मानसी विजय हिने पंच्याण्णव पूर्णांक साठ शतांश टक्के गुणांसह दुसरा क्रमांक, तर बच्छाव शर्वरी प्रवीण हिने पंच्याण्णव पूर्णांक चाळीस शतांश टक्के गुण मिळवत तिसरा क्रमांक पटकावला आहे. बारावीच्या परीक्षेतही विद्यार्थ्यांनी उज्ज्वल कामगिरी केली असून प्राची ब्राह्मणकर हिने एकोणनव्वद पूर्णांक सतरा शतांश टक्के मिळवत प्रथम क्रमांक, आदिती ठाकरे हिने सत्याऐंशी पूर्णांक पन्नास शतांश टक्के गुणांसह द्वितीय, तर हर्षदा खैरनार हिने शहाऐंशी पूर्णांक तेहतीस शतांश टक्के गुण मिळवत तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. या विद्यार्थ्यांचा गौरव संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, मुख्याध्यापक प्रमोद बेडसे, उपमुख्याध्यापक विलास गोसावी, उपप्राचार्य प्रतिभा शिवदे आणि पर्यवेक्षक अविनाश सोनार यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष पराग बेडसे, सेक्रेटरी अनिल सोनवणे, व्यवस्थापक समितीचे सदस्य दीपक अहिरराव, संजू आबा पाटील, उत्तमराव बोरसे, उज्ज्वला बेडसे, लाला मोरे, सुनीता नाईक व शिक्षकवृंद यांनीही विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले.
साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल साक्री ही शाळा एकोणावीसशे चाळीसपासून तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी विद्यादानाचं काम करीत आहे. संस्थेने आणि या शाळेने कायमच गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना मिळावे यासाठी प्रयत्न केला आहे आणि याचाच परिपाक म्हणून यावर्षीसुद्धा आमच्या या न्यू इंग्लिश स्कूलच्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवून संस्थेचं आणि या शाळेचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. तसंच त्यांच्या पालकांचं आणि त्यांच्या गावाचंसुद्धा नाव उज्ज्वल केलेलं आहे.
की पेपर कसा सोडवायचा, उत्तरपत्रिका कशी सोडवायची आणि कोणता प्रश्न सोडवत असताना आपण त्याला किती वेळ द्यायचा, कोणत्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं, हा सर्व सराव आम्ही हा करून घेतला आणि याच्यामुळेच ही जी गुणवत्तेची परंपरा आहे ही तर कायम ही आम्ही राखलेली आहे. दहावी आणि बारावीत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांचे साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी यांच्या संस्थेमार्फत इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या परिवारातर्फे मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभकामना प्रदान करतो.